अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे श्री स्वामी चारित्र सारामृतांचे 108, 51 किंवा 21, 11 पारायण कसे करावे, कधी करावे आणि कुणी करावे, नियम व अटी. आपल्या जीवनामध्ये खूप दुःख आहेत, संकटे आहेत, आपलं कोणतंही काम मार्गी लागत नाही. खूप मेहनत केली, खूप सेवा केली, खूप उपाय केले, तरीही आपल्या जीवनामध्ये जर काही अडचणी येत असतील, खूप जीवनामध्ये काही केल्याने मार्ग भेटत नसेल, किती कोणीही आपल्याला मदत करायला तयार नसेल, ह्या दुनियामध्ये कुणीही आपल्याला मदत करायला तयार नसेल, अशा वेळेस आपण श्री स्वामी महाराजांच्या शरण जायचं आहे आणि आपल्या श्री Swami Samarth महाराजांना नवस बोलून संकल्प करून आपण 108 किंवा 51, 21, 11 यथाशक्ती तुम्ही संकल्प करून पारायण करू शकता. आता हे पारायण करण्यासाठी, संकल्पयुक्त पारायण करण्यासाठी काही नियम हवे आहेत. पारायणचे नियम आहेत, तर ते नियम पाळून जर आपण संकल्प केले, स्वामी महाराजांना समर्पण होऊन संकल्प करून जर आपण हे पारायण केले तर बघा मी तुम्हाला सांगते, 100% तुमचे कोणतेही समस्या असू द्या, कोणतेही संकट असू द्या, ते सगळे संकट तुमचे सहज असे टळून जातात आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही अडथळे येतात ते अडथळे हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतात. सेवाबरोबर आपल्याला मेहनत पण करायची आहे, कोशिश पण करायची आहे. आपले जे मेहनत करतो, कोशिश करतो, त्याला आपल्याला कुठेही थांबू द्यायचं नाही. मग त्याचबरोबर आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हे एक कल्पवृक्ष ग्रंथ आहे. ह्या ग्रंथाचं मनाभावेने जो कोणी पारायण करेल त्यांच्या सगळी इच्छा पूर्ण होतात. त्यांच्या घरी धनाची कधीही कमी पडत नाही आणि त्यांच्या जिभ्यावर सदैव सरस्वतीचा वास राहतो. जर तुम्ही श्री चरित्र सारामृत वाचला असेल तर शेवटचा जो 21वा अध्याय आहे ते अध्याय शेवटला तुम्ही वाचा, त्याच्यावरती असं स्पष्ट लिहिलेलं आहे, जो कोणी मनाभावे ह्या ग्रंथाचं पाठन केलेल त्यांना यश, कीर्ती, धन, दौलत कधीही तर कमी पडणारच नाही, पण त्यांच्या जिभेवर साक्षात सरस्वती माताचं वास राहील. म्हणजे आपण जे काही बोलतो ते सत्यच होतं, जे काही आपण विचार करतो ते सत्यच होतं, जे काही आपण आपल्या ह्या विचारानं डिसिजन घेतो ते सुद्धा आपल्यासाठी योग्यच होत जातं.
म्हणून Shri Swami Samarth महाराजांचे पारायण आपल्या जीवनाचं सोनं करणारं हे पारायण आहे. आता तुम्ही ठरवा की 108 करायचं आहे, 51 करायचं आहे किंवा 21 करायचं आहे. हे तुमच्यावर यथाशक्ती तुमच्यावर अवलंबून आहे. आता समजा 108 पारायण करण्यासाठी आपल्याला कमसे कमी दररोज एक पारायण केला तर 108 दिवस लागतात. आणि जर स्त्री असेल तर त्यांना महिन्याचे जे 5 दिवसांचे अडथळे असतात ते जर स्किप केले तर अजून हे महिना 2 महिने पुढे चालू शकतं. तर काय हरकत नाही, जर असं केलं तरी पण चालेल. समजा आता आपल्याला 51 पारायण करायचं आहे तरीही पण चालेल. समजा आता एकट्या स्त्रीनं जर 108 पारायण करू शकत नाही तर आपल्या घरच्या जेवढे लोक आहेत, जर पती पत्नी आहेत किंवा आपली सासूबाई आहे, जावा आहेत, सुना आहेत, यांनी जर आपल्या घरातल्या 4 लोकांनी किंवा 2 लोकांनी जर बसून आपण पारायण केला, आता तुम्ही संकल्प 108 पारायणचं केलं आणि तुमची सून आणि सासू अशा दोन्ही मिळून जर ह्या ग्रंथाचं वाचन केलं तर एका दिवसामध्ये एक पारायण घडतं. म्हणजे 21 अध्याय पूर्ण दोघींनी वाचलं तर ते दोघींचे असे 2 पारायण होतात. म्हणजे असं आपण 108 पारायणचं संकल्प केलं तर 50 ते 52 54 दिवसामध्ये आपल्याला 108 पारायण कंप्लीट होतं दोघींनी केलं तर. जर तिघांनी केलं तर असं तुम्ही काउंट करा किती लोकांनी तुम्ही पारायण बसलेलं आहात आणि ते किती पारायण होतात, असं आपलं असं करू शकता. म्हणजे 108 पारायण जास्त लोक बसूनसुद्धा आपण त्या ग्रंथाचं पारायण करू शकतो. आणि समजा 51 पारायण करायचं असेल तरीही पण आपल्याला जास्त सगळे आपल्या घरातल्या सगळ्या मंडळींनी मिळून जर तेवढे 51 पारायण आपण कंप्लीट करू शकतो. पण एक गुरु श्री स्वामी चरित्र सारामृतामधला 21 अध्याय पूर्ण वाचन केलं तरच एक पारायण घडतं. तर असे 108 पारायणचं जर आपल्याला संकल्प करून करत असाल तर आपल्या अशा पद्धतीने घरच्या सगळ्या लोकांनी मिळूनसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. घरचे मुलं मुली जरी असतील, कॉलेजचे असतील, त्यांना पण सोबत घेऊन पारायण आपल्याला करायचं आहे. तुम्ही घरातले 5 लोक असेल तर 5 लोक एकत्र बसूनसुद्धा हे पारायण करू शकता. आणि ते आपण घरातले सगळे 5 लोकांनीही आपल्याला 21 अध्याय पूर्ण जर वाचले तर आपलं 5 पारायण पूर्ण होऊन जातं. मग असं तुम्ही 108 पारायण कंप्लीट करू शकता. 51 पारायण करण्याच्या वेळेस पण तसंच करू शकता. किंवा तुम्ही 21 पारायण जरी करायचं असेल तरीही तुम्ही तसं घरच्या सगळ्या मंडळींनी मिळून पारायण तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त पारायण हे करायचे असतात. आणि एवढंच लक्षात घ्यायचं आहे की सगळ्यांना आपलं आपलं ग्रंथ हवा आहे. म्हणजे तुम्ही शेजारी आजूबाजूला मागून घेऊ शकता किंवा तुम्ही सगळ्यांसाठी आपला आपला सेपरेट ग्रंथ विकत घेऊ शकता. आता पारायण करण्याचे नियम बघा. पारायण जर आपल्याला काही कामना विशेष आपल्याला संकल्पयुक्त हे पारायण करायचे आहेत तर आपल्याला स्वामी महाराजांच्या मठामध्ये मंदिरामध्ये शक्य असेल तुम्ही जाणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जाऊन स्वामी महाराजांना विनंती करून यायचं आहे. एक नारळ, खडी साखर आणि अगरबत्ती, 11 रुपये दक्षिणा घेऊन हातामध्ये घेऊन स्वामी महाराजाला मुजरा करून स्वामी महाराजांना आपलं नाव सांगून स्वामी महाराजांना आपलं जे काही समस्या आहेत, जे काही दुःख आहेत, त्याच्यात कोणत्याही समस्या असू द्या, तुमच्या मुलांच्या लग्नाविषयी असू द्या, शिक्षणाविषयी असू द्या, नोकरीविषयी असू द्या, व्यापारविषयी असू द्या किंवा तुमच्या घरामध्ये काही कोणत्याही समस्या असू द्या, धनाविषयी असू द्या, काही संकट आहेत घरामध्ये, अडथळे आहेत, ते कोणत्याही समस्या असू द्या, स्वामी महाराजांना हातात नारळ खडी साखर आपलं सांगून विनंती करून स्वामी महाराज आजपासनं मी तुमचे 108 51 पारायण करत आहे, ते आम्ही सगळे परिवारच्या मिळून करत आहोत. सगळं आमच्याकडनं कोणतेही संकटे न येता हे पारायण माझे पूर्ण होऊ द्या आणि तुमची सेवा मला करण्याची संधी सद्बुद्धी द्या आणि हे पारायण माझे करून घ्या आणि माझे हे संकटे आहेत, दुःख आहेत ते पूर्ण होऊ द्या, असं म्हणून स्वामी महाराजांना विनंती करून यायचं आहे. असं बोलायचं नाही की स्वामी महाराज माझं हे काम होऊ द्या की मी तुम्हाला 5 किलो पेढे देईन किंवा तुम्हाला 10 किलो केळी देईल किंवा मी 1000 रुपये देईन किंवा असे ह्या अजिबात असं महाराजीशी सौदा करायचं नाही. फक्त सेवा मी करणार आहे आणि माझ्याकडनं करून घ्या हेच विनंती करायचं आहे. आणि जर तुमची सेवा करत असाल, मध्येच तुमचं काम झालं किंवा तुमची सेवा पूर्ण झाली तर महाराजांच्या मंदिरात अजून जायचं आहे की महाराज मी तुमचे जे संकल्प केले होते सेवा माझी पूर्ण झालेली आहे, नारळ खडी साखर घेऊन जायचं आहे आणि माझे काम पूर्ण झालेले आहेत. किंवा झालं नसेल तरीही पण तुमचं पूर्ण सेवा पूर्ण झाली तरीही जाऊन सांगायचं आहे की माझं ही सेवा माझी पूर्ण झालेली आहे महाराज आणि तुमच्या कृपेने ही सेवा मी पूर्ण केली आणि असंच माझ्याकडनं सेवा करत राहा असं म्हणून विनंती करून ते नारळ खडी साखर ठेवून विनंती करून यायचं आहे. आणि काम तुमचं झालं असेल तरीही झालं म्हणून सांगायचं आहे, नाही झालं असेल तर होऊ द्या स्वामी महाराज लवकरात लवकर म्हणून स्वामी महाराजाला विनंती करून यायचं आहे. यथाशक्ती तुम्ही आता तुमचं सेवा पूर्ण झाली तर तुम्ही मनानं काही देऊ शकता, पण असं स्वामी महाराजाला बोलून द्यायचं नाही. आपण यथाशक्ती काही पण दान देऊ शकता, अन्नदान देऊ शकता, पेढे देऊ शकता प्रसाद म्हणून <clears throat> मंदिरात वाटू शकता. समजा आता मंदिरात तुम्हाला जाणं शक्य नसेल तर स्वामी महाराजांचा आपल्या घरामध्ये फोटो असेल तर त्यांच्यासमोर बसून हीच विनंती करायची आहे. सुरुवात करतानासुद्धा तीच विनंती करायची आहे आणि आपली पारायणची समाप्ती झाल्यावर सुद्धा तीच विनंती करायची आहे आणि पारायण करायचं आहे. जर समजा आता पारायण करण्यामध्ये काही अडथळे असेल आलं, म्हणजे लेडीजचे अडथळे तर येतात महिन्याचे, किंवा तुम्हाला गावाला जावं लागत असेल तर ते मधले ते जेवढे दिवस तुमचे गॅप झालेले आहेत ते स्किप करा आणि पुढचे तुम्ही पारायण कंप्लीट करू शकता. पुढे तुम्ही केवढ्याचा संकल्प केलेला आहे, 108चा केला असेल तर 108 पूर्ण करायचे आहे आणि 51 केला असेल तर 51 पारायणचा संकल्प केलेलं तेवढे पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. घरातल्या सगळ्या लोकांनी मिळून पण तुम्ही करू शकता किंवा एकट्याने तुम्ही मिळून करू शकता. आता हे पारायण करताना काही नियम आहेत की आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. आपण पारायण संकल्पयुक्त पारायण करत असाल तर आपल्याला नॉनव्हेज अजिबात घ्यायचं नाही, नॉनव्हेज बिलकुल वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर परान्नसुद्धा शक्यतो टाळा. खूपच तुम्हाला खाणं भागच पडत असेल तर अशा वेळेस तुम्ही गायत्री मंत्र म्हणून ते अन्न ग्रहण करू शकता. आणि आपलं जर बाहेर जाणं झालं असेल तर आपण आपल्या पैशानं खाऊ शकता. त्याचबरोबर आता खूप दिवसाचं म्हणजे ब्रह्मचार्याचे पालन जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी पारायण करत असाल तर ब्रह्मचारण पालन करायची गरज नाही. जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या समस्येसाठी पारायण करत असाल तर ब्रह्मचार्याचं पालन केलं तेवढं खूप छान राहील. संकल्पयुक्त सेवेमध्ये हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. म्हणून घरच्या सगळ्या लोकांनी मिळून जो काही तुम्ही संकल्प केलेला आहे तो संकल्प सगळ्यांनी मिळून हा कंप्लीट केला तर हा लवकर तुमचे पारायण पूर्ण होईल आणि तुमच्या ज्या काही समस्या जीवनामध्ये आहेत त्या समस्या तुमचे दूर होतील. तर ही पारायणविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जरूर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, म्हणजे स्वामी सेवा कळेल. धन्यवाद.